नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, कांदा पीक आपला जवळजवळ अडीच पावणे तीन तीन महिन्याचा झाला असेल. निश्चितच शेवटची फवारणी करणं गरजेचं आहे. तर कोणती करणं गरजेचं राहील, कारण या वातावरणामध्ये साईज होणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर पाथीतला रस सुद्धा उतरला पाहिजे आणि विशेष म्हणजे टिकवून क्षमता सुद्धा चांगल्या पद्धतीने राहिली पाहिजे. कलर आला पाहिजे, शायनिंग आली पाहिजे, चकाकी आली पाहिजे, म्हणजे ह्या ज्या बारीक सारीक ज्या गोष्टी ह्या सर्व झाल्या पाहिजे. तर निश्चितच कुठली फवारणी करणं गरजेचं आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक छोट्याशा वेळामध्ये समजून घेऊ. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे आणि शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. जे कोणी आपले नवीन शेतकरी बांधव आहे त्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा आणि काही सांगायचं आहे किंवा काही सुचवायचं आहे तर निश्चितच आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. शेवटची फवारणी जवळजवळ म्हणता येईल तर निश्चितच साईज झाली पाहिजे. तर निश्चित साईज होण्यासाठी दोन ऑप्शन या ठिकाणी मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. एक पहिली गोष्ट आहे गोदरेजचा डबल, ते दुसरी गोष्ट आहे कॅब्रॉन सुपर. हे दोन मोलिक्युल फुगवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी वापरायचे, पण दोघांपैकी एक किंवा एक म्हणजे जरतरची गोष्ट आहे. त्यानंतर शेवटच्या अवस्थेमध्ये टिकवण क्षमता वाढली पाहिजे. निश्चितच करपा रोगाचा प्रादुर्भाव असेल, भुरी असेल तर ती सुद्धा कंट्रोलमध्ये झाली पाहिजे. तर म्हणजे शेवटच्या स्प्रेमध्ये बाविस्टीन ऑक्झिनॉल हा एक स्प्रे खूप फायदेशीर ठरणार आहे. बाविस्टीन बरोबर ऑक्झिनॉल कॉम्बिनेशन आहे, टिकवण क्षमता चांगल्या पद्धतीने वाढत असते. आपल्याला हा ऑप्शन घ्यायचा आहे. साध्या साधा आहे, स्वस्त आणि मस्त आहे. त्याच्यानंतर ना शायनिंग चकाकी कलर वाढली पाहिजे. त्याच्या या ठिकाणी आपल्याला बोरॉनचं ॲप्लिकेशन कॉम्बिनेशनमध्ये या ठिकाणी वापरून घ्यायचं आहे. आणि राहिला कीटकनाशकाचा विषय, तर शेवटच्या स्टेजमध्ये प्रोपेक्स सुपर आपल्याला मव्यावरती असेल, थोडासा थ्रिप्स असेल तर त्याच्यावरती चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. प्रोपेक्स सुपर, बाविस्टीन, गोदरेजचं डबल असेल, बोरॉन ह्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे. आणि हो, निश्चितच जर शेवटचं पाणी देत देत असाल तर निश्चितच या ठिकाणी आपल्याला पाण्यामधनं सल्फरचं ॲप्लिकेशन या ठिकाणी करणं खूप गरजेचं आहे. कारण का सल्फर जमिनीमध्ये असणाऱ्या बुरशी असेल, कोजळी आहे, त्याच्यावरती चांगल्या पद्धतीमध्ये काम करणार आहे. तर या कोजळीपासून पिकाला थांबवण्यासाठी सल्फरचं ॲप्लिकेशन करा. बाविस्टीन ऑक्झिनॉलचं कॉम्बिनेशन हे करपा रोग असेल, भुरी रोग यांना थांबवण्याचं काम करतं. त्याचबरोबर कांदा टिकवण क्षमतामध्ये चांगल्या पद्धतीने याचा फायदा होतो आणि निश्चितच कांदा टिकवण क्षमता चांगली झाल्यामुळे आपला माल हा लॉंग टर्मपर्यंत टिकला जातो, चांगला राहतो. तर ते आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये करून घ्यायचं आहे. म्हणजे हा स्प्रे जो शेवटचा आहे तो आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करून घ्या आणि निश्चितच त्याचा रिझल्ट आपल्याला खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. तर असा एक छोटंसं जे स्प्रे आहे ते आपण सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि विशेष म्हणजे तुम्ही जर माणसाला अजून जे काही हाय मोलिक्युल असतील, समजा कस्टोडिया असेल, मिस्टर टॉप आहे, नॅटिव्ह आहे, विझमा आहे, पोलिटो आहे, आवान्सर ग्लो आहे, हे सुद्धा आपण अडीच महिन्याच्या पुढल्या स्टेजमध्ये या ठिकाणी आपण स्प्रेला वापरू शकतो. पण आपला जर शेवटचा स्प्रे जर असेल तर साध्या साधा एक थोडक्या थोड्या किमतीमध्ये जर करायचं असेल तर निश्चित हा आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. तसे हाय मोलिक्युल सुद्धा आहे की जे आपल्याला स्टेप बाय स्टेपमध्ये आपण या ठिकाणी वापरू शकतो. तर अशा पद्धतीमध्ये आपल्यासमोर एक छोट्याशा वेळामध्ये एक फवारणीचा शेड्यूल शेवटच्या ह्याच्यामध्ये तो मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि याच्यात तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा आहे. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला शेत ज्या शेतकरी बांधवांनी फॉलो नसेल केला करून ठेवा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा आणि काही सांगायचं किंवा काही सुचवायचं आहे तर निश्चितच आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.